माझी वसुंधरा अभियानांतर्गत पंढरपूर नगर परिषद व सुंदर पंढरपूर हरित पंढरपूर वृक्षप्रेमी ग्रुपच्या वतीने जागतिक पर्यावरण दिन साजरा. वृक्षारोपण कार्यक्रमाच्या भरत शेठ काळे यांनी आपली कन्या सायली हिच्या वाढदिवसानिमित्त रुपये पाच हजार एक ट्री गार्ड व झाडे लावण्यासाठी केली मदत. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने पंढरपूर नगर परिषदेच्या वतीने मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पंढरपूर शहरातील सुंदर पंढरपूर हरित पंढरपूर वृक्षप्रेमी ग्रुप व श्री विठ्ठल रुक्मिणी योग प्राणायाम संस्था यांच्या वतीने श्री संत गाडगेबाबा चौक येथील श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवासच्या दक्षिण बाजूस असलेल्या ओपन स्पेसमध्ये एकशे एक झाडे लावण्यात आली. यावेळी बोलताना ॲडव्होकेट सुनील वाळुजकर यांनी सांगितले की पाच जून हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून दरवर्षी जगभर साजरा केला जातो. जागतिक पर्यावरण दिनाची स्थापना पाच जून एकोणीसशे बहात्तरमध्ये संयुक्त राष्ट्रांनी Stockholm Conference on the Human Environment येथे झाली. ग्लोबल वॉर्मिंगचा परिणाम आणि पर्यावरणाच्या रक्षणासाठी जागरूकता आणि कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी संयुक्त राष्ट्रसंघ यांनी एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये पहिल्यांदा परिषद आयोजित केली होती. यामध्ये सागरी प्रदूषण, वायू प्रदूषण, लोकसंख्या वाढ, ग्लोबल वॉर्मिंग यांसारख्या पर्यावरणीय समस्यांवर जागरूकता निर्माण करण्यासाठी चर्चा करण्यात आली. एकशे त्रेचाळीस देशामध्ये जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो. हा दिन साजरा करताना पर्यावरणाच्या संरक्षणासाठी आणि संवर्धनासाठी विविध पर्यावरण विषयक जागरूकता आणि कृती कार्यक्रम राबवले जातात. पर्यावरणाचे रक्षण आणि संवर्धन करणे ही जगातील व प्रत्येक देशातील नागरिकांची जबाबदारी आहे व याची जाणीव आपल्या सर्वांना असणे गरजेचे आहे. म्हणून पंढरपूर शहरातील विविध संस्थांच्या माध्यमातून पर्यावरण विषयक जागृत व्हावी व मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड झाली पाहिजे म्हणून पंढरपूर नगरपरिषद सुंदर पंढरपूर हरित पंढरपूर वृक्षप्रेमी वृक्षभिषी ग्रुप व श्री विठ्ठल रुक्मिणी योग प्राणायाम संस्थेच्या वतीने शहरातील मुख्य रस्ते अंतर्गत रस्ते ओपन स्पेस येथे किमान यावर्षी एक हजार झाडे लावण्याचा व ते जगवण्याचा संकल्प शपथ आज जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने घेण्यात आला व श्री संत गाडगेबाबा चौक ओपन स्पेस व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले चौक सांगोला रोड येथे शंभर वृक्ष लागवड करून याचा शुभारंभ करण्यात आला. वरील सामाजिक संस्थेच्या वतीने शहरातील नागरिकांना, सामाजिक संस्था, शैक्षणिक संस्था यांना आवाहन करण्यात येते की ही वृक्ष लागवडीच्या लोकचळवळमध्ये आपण सहभागी व्हावं व आपल्या घरातील कोणाचा वाढदिवस असल्यास किंवा एखाद्या आवडत्या व्यक्तीचा स्मृतिदिन असल्यास त्यांच्या नावाने आपण शहरामध्ये आपण सांगेल त्या ठिकाणी किंवा वरील सामाजिक संस्था ज्या ठिकाणी सांगतील त्या ठिकाणी ट्री गार्डसह वृक्षारोपण करावे. तसेच ज्यांना या चळवळीमध्ये वेळेअभावी प्रत्यक्ष सहभागी होता येत नसेल त्यांनी ट्री गार्ड व झाडांची मदत करावी असे आवाहन वरील वृक्षप्रेमी संस्थेच्या वतीने करण्यात येत आहे. ही वृक्ष लागवड चळवळ यशस्वी करण्यासाठी ॲडव्होकेट सुनील वाळुजकर, सोमनाथ होरणे मुळीक, नवनाथ राऊत, विद्या रेपाळ, संजय कपडेकर, प्रशांत आगावणे, ॲडव्होकेट रामलिंग कोष्टी, रवींद्र कोडक, शरद वाघमारे, नागनाथ तोडकर, माऊली म्हेत्रे थिटे, प्रकाश आलदार, प्रकाश परदेशी, नागेश मंजरतकर, महेश बडवे, जितेंद्र वजनीरकर, ॲडव्होकेट सुधाकर कांबळे, भाग्यश्री लिहिणे, सुप्रिया शिंदे प्रयत्नशील आहेत. विशेष म्हणजे या वृक्षारोपण कार्यक्रमाच्या वेळी सुंदर पंढरपूर हरित पंढरपूर ग्रुपचे भरतशेठ काळे यांनी आपली कन्या सायली हिच्या वाढदिवसानिमित्त रुपये पाच हजार एक ट्रीगार्ड व झाडे लावण्यासाठी मदत निधी दिला आहे.